चुना नाही, थेट विष तयार होत आहे आरेच्या सावलीत आणि हे सर्व चाललंय प्रशासनाच्या नजरेसमोर. मुंबईच्या फुफ्फुसांमध्ये म्हणजेच आरेमध्ये आज एक नव्या प्रकारचं रसायनकांड समोर आलंय. इथे सुरू आहे चुना बनवण्याचा अवैध धंदा, पण हा चुना आरोग्यासाठी आहे पांढरं विष. मुंबईच्या आरे परिसरात एक धक्कादायक प्रकाराचा उलगडा झालाय. येथे काही ठिकाणी चुना बनवण्याचा अवैध व्यवसाय सुरू असून तो अत्यंत गलिच्छ व आरोग्याच्या दृष्टीनं धोकादायक पद्धतीनं चालवला जातोय. या ठिकाणी कोणतीही शासकीय परवानगी नसताना झाडाझुडपांच्या आडोशात सडलेली सामग्री, घाण पाणी आणि केमिकल्स वापरून चुना तयार केला जातोय. हे उत्पादन कोणत्याही सुरक्षा नियमावलीनुसार न करता शहरभर वितरित केलं जात आहे. विशेष म्हणजे हा चुना पान बिड्यांमध्ये वापरला जातो आणि त्याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होतो. अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा चुना नियमितपणे सेवनात असल्यास गंभीर आजार, पचनतंत्राच्या समस्या आणि त्वचा विकार होण्याची शक्यता डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. या अवैध धंद्याबाबत आमदार अनंत नर यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले असून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही आहे.
हा तर अतिशय गंभीर प्रश्न आहे की जो मार्केटमध्ये चुना विकला जातो किंवा खाद्यपदार्थ विकले जातात ते कुठे बनतात आणि कसे बनतात त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. या ठिकाणी चुना जो विरारवरून आणला जातो, इथे तो कुजवला जातो आणि ते पाकेट बनवून ते मार्केटमध्ये विकले जातात. आणि हे जे अनधिकृतपणे चाललं आहे, म्हणजे लोकांच्या जीवनाशी खेळण्याचा हा प्रकार चालू आहे. आणि प्रशासन ना महानगरपालिकेचं लक्ष आहे, ना पोलीस डिपार्टमेंटचं आहे, आणि आर एस सी ओ तर काय त्यांना सगळे वाहवाच आहे. तर त्याच्यामुळे लोकांनी कसं जगावं, लोकांचं आरोग्याच्या दृष्टीने प्रशासन किती गंभीर आहे हा एक प्रश्न यांच्यासमोर निमित्ताने समोर येतो आहे. हे अत्यंत गंभीर बाब आहे.
आरे पोलिसांकडे ही याबाबत विचारणा केली असता त्यांनी मौन बाळगले असे नर यांनी म्हटलंय. त्यामुळे या व्यवसायाला प्रशासनाचे मूक समर्थन आहे का असा गंभीर सवाल उपस्थित होतोय. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई व्हावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.